नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रुपेश गळवे, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्प स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज जीवामृत कसं तयार करायचं याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि जीवामृतचे काय फायदे आहेत ते पण आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वसाधारण जीवामृत तयार करत असताना आपल्याला गोमूत्र, शेण, देशी गाईचं शेण लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला गूळ, गूळ आहे ते दोन किलो लागणार आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि बेसन आहे ते दोन किलो लागणार आहे. तर सर्वसाधारण आपण हे आपण हे सुरुवातीला आपल्या बेडला वापरता वापरत असताना आपण हे एक एक किलो आपण हे वापरलेलं आहे. म्हणजे बेसन आहे ते आपण एक किलो वापरला आहे, गुळ आहे ते एक किलो वापरला आहे, देशी गाईचं गोमूत्र आहे ते आपण पाच लिटर वापरलेलं आहे आणि जे देशी गाईचं शेण होतं ते पाच लिटर पाच किलो आपण वापरलेलं आहे. तर मित्रांनो, आता देशी गाईचं शेण आहे ते पूर्ण असं सुट्टं करायचं आहे. सुरुवातीला सुट्टं करून घ्यायचं, म्हणजे याच्या गाठ्या आहेत ती फोडून घ्यायच्या आहेत, पूर्ण ठिसूळ बनवायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे जे शेण आहे ते पूर्ण पूर्ण फोडून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे फोडून घेऊन आपण हे बॅलरमध्ये आज आता आपण ओतत आहे. बॅलरमध्ये ओतल्यानंतर सर्वसाधारण आपण तर मित्रांनो, हे आहे पाच लिटर गोमूत्र. तर पाच लिटर गोमूत्र आपण हे सुद्धा आपण ह्यामध्ये सत्तर लिटरच्या बॅलरमध्ये आपण ओतणार आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण आपण गूळ गूळ हा दोन किलो आहे आणि बांधावरची माती एक एक आपण मूठभर घेतलेली आहे, म्हणजे सर्वसाधारण ओंजळभर माती आपण घेतलेली आहे आणि गूळ हा एक किलो घेतलेला आहे. हे गूळ हा पूर्ण बारीक करून आपण घ्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला आपण गूळ हा बारीक करून जरी आपण पाण्यामध्ये भिजवून ह्याचं पूर्ण चोथा करून जर आपण या बॅलरमध्ये टाकला तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला गूळ हा विरघळायला दिसून येणार आहे मित्रांनो. तर आपण हा गूळ आता अशा प्रकारे ह्या बॅलरमध्ये आपण ओतत आहे आणि बांधावरची एक किलो माती आपण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर मित्रांनो, हे आहे एक किलो बेसन. हे एक किलो बेसन आपण ह्या पाण्यामध्ये हे करणार आहे. ह्याच्या पूर्ण गाठ्या आहे ती फोडून घेणार आहे पाण्यामध्ये ओतून, कारण का हे जर आपण नाही फोडून घेतलं तर ते पाण्याच्या वर असं तरंगणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला फोडून घेणं गरजेचं असतं मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे बेसन आहे ते पूर्ण फोडून घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्या गाठ्या वगैरे होऊ दिलेल्या नाहीत. आपण अशा प्रकारे हे बॅलरमध्ये आपण ओतणार आहे.
बॅलरमध्ये वाचल्यानंतर सर्वसाधारण आपण हा बॅलर पाच ते सहा दिवस हा झाकून ठेवणार आहे. आणि सहा दिवस झाकून ठेवून मित्रांनो, सहा दिवस झाकून ठेवल्यानंतर सर्वसाधारण आपण रोज सकाळी आल्यानंतर ह्या बॅलर डावीकडून उजवीकडं आणि उजवीकडून डावीकडं हे सोल्युशन आपल्याला हलवलं हलवणं गरजेचं असतं मित्रांनो. आणि हे हलवणं कारण का हे हलवल्यानंतर आतमध्ये जे गुटमळलेलं असतं म्हणजे शेण असते, बेसन असते आणि त्यात म्हणजे गुळ असतो, ते पूर्ण ढवळून झाल्यानंतर जीवाणू एकमेक एक जीव तयार होतोय आणि एक जीव तयार होतोय. त्यामुळे आपण हे पाच ते सहा दिवस हे ठेवायचं आहे किंवा चार दिवस जर ठेवलं तरी पण पुरेसं आहे, काय अडचण येणार नाही. आणि चार दिवसानंतर आपण हे जे जीवामृत आहे ते आपण पाट पाण्यानं आपण हे देऊ शकतो किंवा ड्रिंचिंगसाठी ड्रिंचिंगद्वारे आपण हे सोडण्याचा प्रयत्न सुद्धा करू शकतो. आणि ह्या जीवामृताचे फायदे काय तर मित्रांनो, हे जीवामृत आपल्या जमिनीमधील जे सेंद्रिय पदार्थ आहेत त्यांची मात्रा वाढवण्याचं काम सुद्धा चांगल्या प्रकारे हे जीवामृत करत असते. आपल्या जमिनीमधील जीवाणू वाढवण्याचं एक एजंट म्हणून काम करण्याचं काम सुद्धा हे जीवामृत करत असते मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या जमिनीमधील गांडुळांची संख्या आहे ती सुद्धा वाढवण्याचं काम हे जीवामृत करत असते मित्रांनो. आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांच्या संख्येत वाढ करण्याचं काम सुद्धा हे जीवामृत करत असते मित्रांनो. जीवामृत हे सर्वसाधारण आपल्याला चार ते पाच दिवसानंतर तयार करता येतं, म्हणजे चार ते पाच वेळा सहज तयार करता येतं आणि पिकांना आपण ते सहजपणे आपण देऊ शकतो त्या पिकांना. म्हणजे सर्वसाधारण पाच ते सहा दिवसानंतर आपण हे तयार करून आपल्या पिकांना देऊ शकतो. आणि हे सर्वसाधारण सोल्युशन जर आपण कोणत्याही पिकाला वापरलं तर ह्याचे बॅड इफेक्ट्स म्हणजे बऱ्यापैकी नाही आहेत. आणि मित्रांनो जर आपण जर हे वापरल्यानंतर सर्वसाधारण आपल्या पिकांची उत्पन्न उत्पादन क्षमता आहे ती सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. आणि उत्पादन क्षमता वाढल्यानंतर चांगल्या प्रकारे आपलं उत्पन्न सुद्धा मिळणार आणि रासायनिक खतात शंभर टक्के बचत आपली होणार आहे मित्रांनो. आणि हे सोल्युशन आपल्याला वारंवार तयार करता येत असल्यामुळे चांगला प्रभाव आणि चांगला रिझल्ट पिकांना आपल्याला काळोखी वगैरे दिसणार आहे मित्रांनो. फळधारणे वेळेस जर पीक असेल म्हणजे आपला माल निघाय वेळेस असेल किंवा फळधारण्याच्या स्थितीमध्ये असेल तर चकाकी येण्याचं काम, फळाचा साईज वगैरे वाढवण्याचं काम सुद्धा हे जीवामृत चांगल्या प्रकारे काम करत असतं मित्रांनो. आणि जीवामृत आपल्या जमिनीमधील जी खनिज असतात ते खोलवरचं खनिज आहे ते शोषून घेऊन आपल्या मुळांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा हे जीवामृतचे जीवाणू करत असतं मित्रांनो. जीवामृत हे सहज सहज तयार करता येतं मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे आपल्या घरगुती पद्धतीने आपण वाप तयार करू शकतो. सर्वसाधारण आपल्याला याच्यासाठी खर्च म्हणलं तर दोन किलो बेसन, दोन किलो गूळ आणि बांधावची माती तर आपल्या असतेच, त्याचा काही विषय नाही. आणि सर्वसाधारण आपल्याला गोमूत्र एक दहा लिटर लागतं आणि शेण तेवढं घरच्या देशी गायचं आपल्याला दहा किलो लागत असतं. सर्वसाधारण दोनशे ते अडीचशे रुपयेमध्ये आपल्या हे जीवामृत आपण घरच्या घरी तयार करू शकतो मित्रांनो. आणि ह्याचा प्रभाव पण रिझल्ट सुद्धा चांगल्या प्रकारे आहेत मित्रांनो. हे जीवामृत आपण तुम्ही सुद्धा शंभर टक्के वापरा. मी ह्या बेडमध्ये गांडूळ खताच्या बेडमध्ये सर्वसाधारण आपण दहा दिवसाला प्रति दहा दिवसाला ह्या गांडूळ खताच्या बेडवर आपण हे जीवामृत आपण दहा दिवसाला वापरतो. त्याच्यामुळे या बेडमधील आपल्या गांडुळांची संख्या आणि आपल्या जीवाणूंची म्हणजे सूक्ष्मजीवांच्या संख्येत चांगल्या प्रकारे वाढ शंभर टक्के होते मित्रांनो. आणि आपल्या जे एन पी केचा काउंट असतो तो पण वाढवण्याचं काम सुद्धा हे जीवामृत चांगल्या प्रकारे काम करत आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी आवडली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ऑर्गॅनिक फार्मिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.